सतरा वर्षीय मुलानं घराशेजारी राहणाऱ्या आठ वर्षीय मुलीवर केले लैंगिक अत्याचार. पीडितेच्या आईनं तासगाव पोलीस ठाण्यात फिर्याद केली दाखल. सांगली जिल्ह्याच्या तासगाव तालुक्यातून एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. येथील एका सतरा वर्षीय मुलानं घराशेजारी राहणाऱ्या आठ वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केलाय. आरोपी पीडित मुलीला खेळण्याच्या बहाण्यानं आपल्या घरात घेऊन गेला आणि बेडरूममध्ये घेऊन जात चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केलाय. या प्रकरणी पीडितेच्या आईनं तासगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. तासगाव पोलिसांनी आरोपी मुलाविरुद्ध बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतला असून त्याची कसून चौकशी सुरू आहे. आरोपी देखील अल्पवयीन असल्यानं त्याची वैद्यकीय चाचणी केल्यानंतर त्याची बाल न्याय मंडळासमोर चौकशी केली जाणार आहे. या घटनेचा पुढील तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार सतरा वर्षीय आरोपी मुलगा आणि आठ वर्षीय पीडित मुलगी एकाच भागात राहतात. अठ्ठावीस जानेवारी रोजी आरोपीच्या घरी कुणीच नव्हतं. याचा फायदा घेत आरोपी चिमुकल्या मुलीला आपल्या घरी घेऊन गेला. तिला खेळणं देण्याचं आमिष आरोपीनं दाखवलं. पीडित मुलगी घरात आल्यानंतर आरोपी तिला गोड बोलून बेडरूममध्ये घेऊन गेला. या ठिकाणी आरोपीनं तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. तसेच घटनेची वाच्यता केल्यास जीवे मारेन अशी धमकीही आरोपीनं पीडित मुलीला दिली. आरोपीला घाबरून पीडितेनं कुणालाच काही सांगितलं नाही. मात्र या घटनेच्या अठरा दिवसानंतर पीडितेनं घडलेला प्रकार आपल्या आईला सांगितला. त्यानंतर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. मुलीसोबत घडलेला प्रकार समजल्यानंतर पीडितेच्या आईनं तातडीनं तासगाव पोलीस ठाण्यात धाव घेतली. मुलीसोबत घडलेल्या सर्व प्रकार तिनं पोलिसांना सांगितला. पीडित मुलीच्या आईनं दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतला असून पुढील तपास केला जातोय.